महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा तथा बहुजनांचे कैवारी, सर्व जाती धर्माला मुख्य प्रवाहात आणणारे बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय वसमत आणि महिला रुग्णालय वसमत येथे फळ वाटप करण्यात आले. यावेळी माजी वंचित बहुजन आघाडी हिंगोली जिल्हा अध्यक्ष सुरेश धोत्रे, वंचित बहुजन आघाडी वसमत तालुका अध्यक्ष प्रकाश गव्हाणे, ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हा अध्यक्ष सिद्धार्थ खंडागळे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष नंदाताई इंगळे, माजी शहर अध्यक्ष दीपक कदम, शिंदे पांगरा सर्कल अध्यक्ष विशाल खंदारे, रोहिदास वाहुळे, किशोर जोंधळे, राहुल इंगळे, सोनू शिंडराव, विक्की मोरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.